अलिबाग येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सन्मान यात्रा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणारे उपसभापती, विधानपरिषद, महाराष्ट्र राज्य नीलमताई गोऱ्हे यांनी महिलांना मार्गदर्शन केले. तसेच शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन महिलांना करण्यात आले. तसेच अलिबाग येथील होरिझोन हॉल येथे महिलांसाठी राबविण्यात आले मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सन्मान यात्रा. यावेळी उपस्थित असणारे अलिबागचे दमदार व आमदार महेंद्र दळवी, भावनाताई गवळी, मीनाताई कांबळी, शीतलताई म्हात्रे, ज्योतिताई वाघमारे, कलाताई शिंदे, शिल्पाताई देशमुख, मानसीताई दळवी, संजीवनी नाईक, तृप्ती पाटील अधिक मान्यवर व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
योजना झालेली आहे. त्या योजनेच्या मध्ये महिलांचा सन्मान करण्याच्या बरोबरच अनेक जण त्याच्याबरोबर गैरप्रचार करतात. गैरप्रचार हा तर महिलांना फसवण्यासाठी नेहमीचा ठरलेला असतो. काही वेळेला तर मी पाहिलेलं आहे की अगदी आपण व्यवस्थित जरी कपडे घालून गेलो असलो तरी सुद्धा एखादीचं मत आपल्याबद्दल चांगलं नसेल तर ती काय म्हणते, तुझ्या साडीवर डाग पडलेला आहे. मगाशी भावना त्यांनी सांगितलं, कारण डाग वगैरे काही नसतो, पण आपण येण्यासारखं शोधत बसतो कुठे डाग पडलाय म्हणून. त्यामुळे विरोधक जे आहे टीका करणारे, ते म्हणजे मला असं वाटतं की ते माशामधला काटा आहे. एक तर खाऊन टाकला पाहिजे किंवा बाहेर काढला पाहिजे. कारण प्रत्येक वेळेला कुठे ना कुठे लोकांना दिशाभूल करण्याचं काम सातत्याने विरोधकांकडून होत जात असतं. आणि महिलांची शक्ती आज शिवसेनेच्या बरोबर उभी राहते म्हटल्यावरती बऱ्याचशा लोकांच्या पायाखालची वाळू जी आहे ती सरकलेली आहे. मला तर असं कळलेलं आहे की काही पक्षांनी मुद्दामून महिलांकडून फॉर्म भरून घेतलेले आहेत आणि ते फॉर्म भरल्यानंतर आम्ही सरकारकडे देतो असं सांगून ते न देता मग महिलांना फसवण्याची शक्यता आहे की फॉर्म जे आहेत ते तुमचे दिले, पण कुठे बाहेर दिले, तुमच्या शिंदे साहेबांनी दिलेच नाहीत म्हणून. तर मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की तुमच्याकडे त्या फॉर्मचे ऑनलाईन पावती नंबर जे काही असेल ते तुम्ही जपून ठेवा, कुठेतरी एखाद्या डायरीत लिहून ठेवा. काही लोक आपण ऑफिसमध्ये ठेवतो, पण तरी तुम्हाला पण माहिती असू दे की मी नक्की फॉर्म कुणाच्या मार्फत भरलेला आहे. काही ठिकाणी लोक वेगवेगळ्या ऑफिसेसमध्ये फॉर्म भरतायत आणि तो फॉर्म भरल्यानंतर हे 3000 रुपये तर सुरुवात आहे. आपण जेजुरीच्या खंडोबाच्या दर्शनाला जातो तर पहिल्या 5 पायऱ्या चढतो तशा या 5 पायऱ्या आहेत. अजिबात मनामध्ये असं आणू नका की पुढे काय होणार आहे. जसं रेशन आपल्याला कायम मिळत आलं इतकी वर्ष, तसं शिंदे साहेब आणि शिवसेना जोपर्यंत आम्ही राजकारण करत राहणार, जिवंत असेपर्यंत, जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत शिवसेना स्वतःच्या वचनाला जागणार आहे. आणि त्यामुळे हे निवडणुकीपुरतं करण्याचा प्रश्नच नाहीये. उलट असं आहे की आतापर्यंत महिलांनी जे केलं शिवसेनेसाठी, त्याच्यासाठीच ऋण म्हणून त्या ऋणातून शिंदेसाहेब मुक्त होत आहेत.
खरं तर उपमुख्यमंत्री अजितदादांनी दिलं की बजेटमध्ये या संदर्भातली तरतूद सगळी केली आणि कुठेही शंका घ्यायचं कारण नाही. विरोधकांकडे आता तसं काम का उरलेलं नाही. ताईंनी सांगितलं की संजय राऊत याच भूमीतले सुपुत्र आहेत, पण कधी काय कुठल्या दिशेने बोलले त्याचा त्या हे नाही आहे. ताई त्यांना माझे खूप छान उत्तर देत आहेत, पण खऱ्या अर्थाने ही योजना सर्वसामान्य माझ्या भगिनीपर्यंत पोहोचली पाहिजे. याच्यासाठी जिल्हा बँक असेल, बचत गट असेल, विविध संस्था असतील, या खऱ्या अर्थाने नियम खूप लागत आहेत. आता आपण हात काही संख्या बघितली, पण अजूनही काही आपल्या महिला फॉर्म अपडेट करायला अजून करायला पाहिजे. माझी विनंती आहे की 31 ऑगस्ट पर्यंत याची डेडलाईन आहे. त्याच्या अगोदर ती ज्या उर्वरित महिला राहिल्या असतील त्यांनी आपापल्या पद्धतीने फॉर्म आपल्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अपडेट करून घ्या की जेणेकरून याचा खऱ्या अर्थाने लाभ, मुख्यमंत्र्यांनी जसं घोषणा केली की रक्षाबंधनच्या अगोदर की तुमच्या अकाउंटला दोन्ही महिन्याचे 3000 रुपये जमा होतील आणि निश्चित जमा होतील. आणि म्हणून ही योजना खऱ्या अर्थाने महिलांना प्रगतीवर नेण्यासाठी निश्चित आहे. निरंतर आपल्याला सांगतील, पण माझी विनंती आहे की आपल्या सेवाभाव जेवढ्या संघटना आहेत त्या संघटनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी ग्रामीण भागामध्ये जाऊन खऱ्या अर्थाने आता ताईंनी सांगितल्याप्रमाणे काहींना रेशन कार्डचा प्रॉब्लेम असेल पण सोपा आहे. त्या फॉर्मच्या अपडेटिंग पण एकदम सोपी आहे, त्यामुळे कुठेही चिंता करायची गरज नाही आहे. मगाशी संजीवनी शंका उपस्थित केली, कदाचित जीओसीच्या बाबतीमध्ये असेल ती, तसं जर काय असेल तर तुम्ही जरूर या संदर्भात संपर्क साधा. त्याच्यामध्ये कागदोपत्रांची जी पूर्तता असेल तर त्यांना विनंती करून असेल किंवा काही बदल करून आपण निश्चित त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार. मगाशी तहसीलदार प्रांतांना किंवा जिल्हाधिकारी सगळ्यांना सांगितलं किंवा शासकीय आदेश देखील आहे त्याच्यातला की कुठेही अपडेटिंगला म्हणजे सगळे हे करत असताना कुठेही तुम्हाला जास्त कष्ट करायला लागणार नाहीये. पण काही आमच्या महिला संघटना अतिशय सुंदर आहे. मानसी असेल.